प्रहार जनशक्ती पक्षाचे सर्वे सर्व शेतकऱ्यांच्या हितासाठी लढणारे बच्चू कडू हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सलग तीन दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत आज त्यांचा उपोषणाचा चौथा दिवस असून शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबणार नाही असा निर्धार बच्चूकडू यांनी अट ठेवला आहे जात धर्म राजकीय पक्ष सर्व बाजूला ठेवून शेतकरी म्हणून एक झाले पाहिजे तरच या राज्यातला बळीराजा जिवंत राहील असे म्हणत पक्षाचे बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफी अन्य सतरा मागण्यासाठी बिघाड झाला असून शेतकरी कर्जमाफीचा निर्णय जाहीर झाल्याशिवाय उपोषण थांबणार नाही असा पवित्रा कडू यांनी घेतला आहे पवार साहेबांनी आम्ही प्रयत्न करतो साहेबांनी त्यांचा फोन जोडून दिला त्यांनी सांगितलं का माझ्याकडून काय प्रयत्न करता येईल सदिच्छा सोबत आहे असं त्यांनी सांगितलं आणि कलेक्टरांनी बावनकुळे सोबत बोलणं करून घेतलं पालकमंत्री बावनकुळे म्हणत का आता कलेक्टर आले तुम्ही उपोषण सोडवा आम्ही बैठक लावू मी त्यांना सांगितलं तर बैठकीवर काही उपोषण सोडणार नाही निर्णय घ्यावा लागेल आणि निर्णय घेतल्याशिवाय आम्ही ते काही नाही सलग चार दिवस झाले तरी सरकारकडून कर्जमाफीसह अन्य मागण्या मान्य न झाल्याने राज्यभरात प्रहारचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत टॉवरवर चढून शोले आंदोलन आमचे कपडे घ्या पण कर्जमाफी द्या आंदोलन चूल बंद आंदोलन केले जात आहेत सध्या राज्यभरातून बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे भारतीय किसान युनियनचे राकेश टेकैत यांनी उपोषणास्थळ मोजरी येथे भेट देत कडू यांना आपला पाठिंबा दिला आहे शरद पवार यांनीही फोन करून आपले समर्थन दिले आहे तसेच आमदार रोहित पवार संभाजीराजे छत्रपती रविकांत तुपकर निकेश लंके राजू शेट्टी आदींनी बच्चू कडू यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे मराठा समाजाचे नेते मनोज झरांगे पाटील ओबीसी नेते लक्ष्मण हाके पॅथर सेनेचे दीपक केदार भोई समाज यांनी पाठिंबा दिला आहे